झाले आणि शिवसेनेच्या पाठीत खंजीर बसवून एक गद्दार त्या शिंदे गटाला जाऊन मिळाला लागले. आज परवा मी एका भाषणात म्हटलं की हे गद्दार आहेत, गद्दार होते आणि गद्दारच राहणार. आणि आम्हाला गर्व आहे तुम्हाला गद्दार म्हणाला, आम्हाला कोणाच्या बाची भीती नाही तुम्हाला गद्दार म्हणाला. तुम्ही गद्दार होता, गद्दार आणि गद्दारच राहणार आणि तुम्हाला माती मिळवल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. हे एवढा निधी या खासदार मंडलिकांनी आणला तो फक्त एका नगरसेवकाच्या अंडर आणला. हे का आणि त्या नगरसेवकाचं कमिशन किती या कामामध्ये हे मला विचारायचं आहे. आणि तो नगरसेवक त्या नगरसेवकाचा धाडस बघा, तो गादीवर बोलतोय, तो का गादीवर बोलतोय तुम्हाला सांगतो तो नगरसेवक, कारण त्यानं असले अनेक कांड करून ठेवलेले आहेत, त्याला कधी अटक होऊ शकते. मंडलिक साहेब इकडे पडले, इकडे तो आत, याची शंभर टक्के गॅरंटी मी तुम्हाला देतो. म्हणून
कोल्हापूर लोकसभा निवडणुकीत मतदानाला अवघे दहा दिवस बाकी आहेत. प्रचाराचा जोर आता दोन्ही बाजूने वाढत चालला आहे. पण आज गडहिंग्लज शहरातील छत्रपती शाहू महाराज यांच्या प्रचारार्थ आयोजित सभेकडे सगळ्यांचेच लक्ष लागले होते. पण अपेक्षितपेक्षा जास्त नागरिक या सभेसाठी मोठ्या संख्येने उपस्थित होते. आजच्या या सभेसाठी प्रमुख उपस्थिती म्हणून उबाठा शिवसेनेचे आमदार भास्कर जाधव यांची प्रमुख उपस्थिती होती. तर आजच्या या सभेत भास्कर जाधव यांच्यासह सर्वांनीच विरोधकांचा चांगलाच समाचार घेतला. या सर्व सभेचा आढावा घेतला ते Kolhapur Live च्या अभिजित मांगले यांनी.
अन्याय अत्याचार झाला त्या सर्वात पहिला आवाज जर कुठून उठवला असेल तो तर फक्त महाराष्ट्रातून. आज शाहू महाराजांची गादी याबद्दल मी तुम्हाला थोडक्यात माहिती सांगतो. ज्या वेळेला महाराष्ट्रात आठशे वर्ष हिंदुस्थानात परकीय आक्रमण होत होते आणि कोणी आवाज उठवत नव्हतं, त्यावेळेला महाराष्ट्रातून एकच आवाज उठला, जय भवानी, हर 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 महादेव असा आवाज उठवत छत्रपती शिवाजी महाराज यांनी परकीय आक्रमण महाराष्ट्रातून हाकलून काढलं. अठरा पगड जाती आणि बारा बलुतेदारांना एकत्र करून एक मूठ बांधले आणि स्वराज्याची स्थापना केली. आणि या छत्रपती शिवाजी महाराजांनंतर त्यांचा वारसा बसला छत्रपती संभाजी महाराजांनी. आणि त्यांच्यानंतर महाराष्ट्रात दोन गाद्या झाल्या, एक गादी झाली साताऱ्याची आणि दुसरी गादी झाली कोल्हापूरची, जी ऐतिहासिक शाहू महाराजांची गादी. आणि त्या गादीचा वारसा लागला महाराणी ताराराणी यांना. ताराराणीने ही जेवढी जेवढी परकी आक्रमण येते त्यांना पळवून लावलं आणि परकी भुई त्यांना ला बास करून ठेवली. आणि त्यानंतर आले आमचे राजर्षी छत्रपती शाहू महाराज. शाहू महाराज यांच्या बद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. शाहू महाराजांच्या काळात ठराविक जाती जमातीच्या लोकांना शिक्षण घेण्याचा अधिकार होता. इतर बहुजन समाज आणि इतर समाज हे शिक्षणापासून वंचित ठेवले जात होते. त्या काळात शाहू महाराजांनी सर्व समाजासाठी वसतिगृह बांधली. शाहू महाराजांनी राधानगरी सारखं स्वतःच्या पैशाने धरण बांधलं. त्यामुळे हा कोल्हापूर जिल्हा सुजलाम आणि सुफलाम झाला. आणि त्यांचाच वारसा सांगणारे आमचे आजचे शाहू महाराज. आज आपण गादीला नाव ठेवतो, त्यांची कशी धाडस होते मला समजत नाही. अरे ज्या शाहू महाराजांनी छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव ओळखल्याशिवाय महाराष्ट्रात राजकारण होऊ शकत नाही, अशा लोकांना तुम्ही नाव ठेवतो, धाडस कसं करता? एक आपल्याला उमेदवार मिळालेला आहे, हे शाहू महाराजांच्या रूपानं अतिशय निष्कलंक उमेदवार आपल्याला मिळालेला आहे आणि त्यांना आपण प्रचंड बहुमताने निवडून आणायचं आहे. आणि ही सर्व जबाबदारी ही सर्व आपल्या सर्व जाती आणि जमातीची सर्व धर्माची आहे, कारण सर्वांना एकत्र घेऊन जाणारा आपला उमेदवार आहे. मी एका भाषणात म्हटलं की हे गद्दार आहेत, गद्दार होते आणि गद्दारच राहणार. आणि आम्हाला गर्व आहे तुम्हाला गद्दार म्हणाला, आम्हाला कोणाच्या बापची भीती नाही तुम्हाला गद्दार म्हणाला. तुम्ही गद्दार होता, गद्दार आणि गद्दारच राहणार आणि तुम्हाला माती मुसळल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ही शिवसेनेची शपथ आहे. काय उद्या शाहू महाराजांना निवडून आणणार तर आणणार आणि तुम्हाला मातीत घालल्याशिवाय राहणार नाही. या मंडलिकांनी काय केलं? एकोणीसच्या महापुरात हे मंडलिक घरातनं बाहेर पडले नाही. एकवीसच्या महापुरात हे मंडलिक घरातनं बाहेर पडले नाही. ज्यावेळेला कोरोना काळ होता त्यावेळेला लशी नव्हत्या, औषधासाठी रूम बांधली. ही खासदारांची कामं असतात काय? आणि जेवढा निधी या खासदार मंडलिकांनी आणला तो फक्त एका नगरसेवकाच्या अंडर आणला. हे का आणि त्या नगरसेवकाचं कमिशन किती या कामामध्ये हे मला विचारायचं आहे. आणि तो नगरसेवक त्या नगरसेवकाचा धाडस बघा, तो गादीवर बोलतोय, तो का गादीवर बोलतोय तुम्हाला सांगतो तो नगरसेवक, कारण त्यांना असले अनेक कांड करून ठेवलेले आहेत, त्याला कधी अटक होऊ शकते.